हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण नाश्त्यासाठी एक वेगळी अशी रेसिपी बनवणार आहोत. नेहमी नेहमी पोहे उपमा तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो, त्यासाठी कधीतरी काहीतरी नवीन वेगळं असं करून खाल्लेलं तर छानच वाटतं. तर हे बघा, हे रात्रीचा भात उरलेला आहे. तर या भातापासून आपण एक नाश्ता बनवणार आहोत. एक मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भात घ्यायचा आहे. हे पहा, त्याच्यात दोन हिरव्या मिरच्या घालून घेतेय, थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. आता हे मिक्सरमध्ये मी पेस्ट करून घेते याची. हे पहा, मी एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. पहा, ती घालून घ्यायची एका बाउलमध्ये, छान अशी काढून घ्यायची आहे.
आई, मी इथं उभं राहू का?
हे पहा, एका बाउलमध्ये आपण
आई, ह्यांना थांबते आतून गोळ्या गुया नदिया आणि थांब कुरकुरे.
हां पेस्ट करून झालेली आहे. बघा, याच्यात कांदा घालायचा आहे,
अच्छा.
कोथिंबीर घालायची भरपूर अशी. दुसऱ्या भाज्या असेल, गाजर वगैरे, तुम्हाला जर कोणत्या भाज्या घालायच्या असेल त्या पण घालू शकता तुम्ही. थोडंसं पाणी घालूया. भरपूर भाज्या घातल्या म्हणजे हेल्दी असा नाश्ता तयार होईल आपला. त्याला मीठ घालणार आहोत आपण अजून, चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ हे जरा कमीच घालायचं, कारण आपण भातामध्ये घातलेलं होतं. हे पहा, ह्या पद्धतीने करून घ्यायचं आपल्याला. खूप पातळ पण नाही करायचं, खूप घट्ट पण नाही करायचं, ह्या पद्धतीने करायचं आहे. हॅलो, हे पहा, मी पाच ते दहा मिनिटं असंच ठेवलं होतं. याच्यात दोन चमचे मी रवा घातलेला आहे, तो तुम्हाला दाखवला गेला नाही. तर हे पहा, दोन चमचे रवा घातलाय. रवा घालायचा किंवा कॉर्नफ्लॉवर घालायचा किंवा तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. छान असा आपला आता हा हेल्दी नाश्ता होणार आहे, खूप छान लागतो. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे पहा, आपला आता तवा गरम झालेला आहे.
तवा गरम झालेला आहे, तर तेल घालून घेऊया त्याच्यावर.
P P P P.
Butter घातलं तर अजून छान, ते बटर तूप वगैरे. तर हे पहा, तवा गरम झालेला आहे. मी सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण एक एक चमचा असा घालून घ्यायचा आहे. छान असं पसरून घ्यायचं आहे. खूप मोठे पण नाही करायचे, झटपट होतात. आता जरा एखाद दोन मिनिट चांगलं होऊ द्यायचं आहे. साईडने थोडंसं असं तेल सोडून घेऊया. हे पहा, एक दीड मिनटं झालेला आहे. एका पाशात सहज सहज निघतोय. हे पहा, हे बघा किती छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता पुन्हा हे दोन मिनटं एका बाजूने होऊन द्यायचं. हे पहा, आपलं हे झालेलं आहे छान असं भाजून दोन्ही बाजूनी पण मस्त असं. तर आता सर्व मी आता असेच बनवून घेते. हे पहा, छान असे आपले तांब शिळ्या भाताचे ढोसे तयार झालेले आहे. छान नाश्ता असा एक वेगळाच होतो. नेहमी नेहमी पोहे खाण्यापेक्षा असं काहीतरी करून पहा, खाऊन पहा. आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. माझी ही रेसिपी तयार.